शहापुरात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांची कार्यकर्ता बैठक संपन्न. शहापूर खाडे विद्यालय येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार माननीय बाळ्यामामा म्हात्रे, ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्षा सौ विद्याताई वेखंडे यांच्या नेतृत्वात माजी आमदार पांडुरंग बारोरा साहेब, महाराष्ट्र प्रदेश चिटणीस माननीय हेमंत रुमणे, प्रदेश सरचिटणीस माननीय अविनाश देशमुख, सामाजिक न्याय विभाग ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष माननीय अविनाश थोरात, शहापूर तालुका अध्यक्ष श्री मनोज विशे, महिला आघाडी ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्षा सौ माननीय सौ रंजिताताई कराळे, जिल्हा परिषद ग्रामपंचायत सदस्य सन्मानित यांच्या प्रमुख मार्गदर्शनात ठाणे जिल्हा ग्रामीण, शहापूर, मुरबाड तालुका व बदलापूर शहराच्या सर्व सन्मानित महिला पुरुष आघाडी पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत सर्वांचे मनोगत व्यक्त करून ठाणे जिल्हा ग्रामीणमध्ये झालेल्या 2024 विधानसभा निवडणुकामध्ये कार्यकर्त्यांसोबत सर्वांनी पक्षनिष्ठेने केलेल्या कामे व कार्याबद्दल संभाषण चर्चा बैठक संपन्न झाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.